नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा 2025ची तयारी करत असाल तर त्यासाठी मानसशास्त्र म्हणजे सायकोलॉजी हा जो विषय आहे मित्रांनो 30 मार्क्ससाठी विचारला जातो. ठीक आहे, तर आज आपण सुपरफास्ट 30 प्रश्नांचा सराव या ठिकाणी करून घेणार आहोत. IBPS पॅटर्ननुसार प्रश्न असतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचं सेशन आपल्यासाठी असणार आहे. त्यापूर्वी तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. पहिलाच प्रश्न बघा कशा पद्धतीने आपल्याला विचारलेला आहे. विकासाच्या कोणत्या अवस्थेत मुलांमध्ये अमूर्त विचार म्हणजेच आपण याला म्हणणार मित्रांनो ॲबस्ट्रॅक्ट थिंकिंग विकसित होण्यास सुरुवात होते. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असणार आहे तर पर्याय डी, औपचारिक क्रियात्मक अवस्था, याला इंग्रजीमध्ये फॉर्मल ऑपरेशनल स्टेज म्हणतात. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, अमूर्त विचार मुलांमध्ये कधी येतात तर औपचारिक क्रियात्मक अवस्थामध्ये येतात. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न बघूया. 2 नंबरचा आपल्याला काय दिलेला आहे बघा. खालीलपैकी कोणता घटक प्रेरणेचा, इंग्रजीमध्ये लक्षात ठेवायचा आहे मोटिवेशन, आंतरिक स्रोत आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ड, जिज्ञासा. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघा, 3 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे बघा. अवधान म्हणजेच अटेन्शन म्हणजे काय? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे तर पर्याय ब, एक विशिष्ट उत्तेजकावर लक्ष केंद्रित करणे म्हणजेच अवधान होय. ओके, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर 4 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे बघा. अधिगम म्हणजेच आपण इंग्रजी त्याला लर्निंग म्हणणार म्हणजे काय? ठीक आहे, अधिगमला इंग्रजीमध्ये लर्निंग म्हणतात, लक्षात ठेवायचं आहे. याचा अर्थ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. ओके, मग या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे तर पर्याय ब, अनुभवामुळे होणारा तुलनात्मक स्थायी बदल. लक्षात ठेवायचं आहे, अधिगम म्हणजे काय? अनुभवामुळे वर्तनात होणारा तुलनात्मक स्थायी बदल म्हणजेच अधिगम होय. त्याच्यानंतर 5 नंबरचा प्रश्न आपल्याला दिसत आहे स्क्रीनवरती बघा. मानसिक आरोग्य म्हणजेच आपण याला इंग्रजीमध्ये म्हणणार मेंटल हेल्थ म्हणजे काय, असा प्रश्न आपल्याला केलेला आहे. मग मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे पर्याय ब, भावनिक आणि मानसिकदृष्ट्या निरोगी असणे म्हणजेच मानसिक आरोग्य होय. ओके, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल, Ignite Career Point या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल मित्रांनो आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑलवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन सोबतच आपण जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा सर्वात आधी तुम्हाला मिळून जाईल. ओके, त्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करायचं आहे आणि सोबतच मित्रांनो व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्यायची आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि सोबतच तुम्ही जर आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन झाले नसाल तर टेलिग्राम ग्रुपची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. टेलिग्राम ग्रुपमध्ये आपण स्पर्धा परीक्षेशी संबंधित अपडेट आणि सोबतच व्हिडिओची लिंक आणि आपल्या क्लासची जे काही PDF आहे मित्रांनो ते आपण त्या ठिकाणी टाकत असतो. त्यासाठी आत्ताच आपला टेलिग्राम जॉईन करायचा आहे आणि सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याच्यानंतर 6 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. प्याजेच्या संज्ञानात्मक विकास सिद्धांतानुसार आत्मसातीकरण याला इंग्रजीमध्ये काय म्हणणार, तर असिमिलेशन म्हणजे काय? आपल्याला आत्मसातीकरणाचा या ठिकाणी काय विचारलेलं आहे, आत्मसातीकरण म्हणजे काय असा प्रश्न केलेला आहे. ओके, मग मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय अ, नवीन माहितीला विद्यमान स्कीमामध्ये समाविष्ट करणे म्हणजेच काय, तर असिमिलेशन, आपण याला आत्मसातीकरण म्हणणार, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर 7 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, तर खालीलपैकी कोणती स्मृती, स्मृतीला इंग्रजीमध्ये मेमरी म्हणणार, अल्प काळासाठी माहिती साठवते, म्हणजे काही काळासाठी माहिती साठवते, ती कोणती मेमरी आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी, अल्पकालीन स्मृती म्हणजे शॉर्ट टर्म मेमरी आपण याला अशा म्हणणार, बरोबर आहे. अल्पकाळ म्हणजे शॉर्ट टर्म, इंग्रजीमध्ये लवकरच आपल्याला समजून जाईल, आहे की नाही. या ठिकाणी बघा अल्पकाळ, अल्पकालीन, ठीक आहे, या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे. मग दीर्घकालीन स्मृती, लॉंग टर्म मेमरी म्हणजे काय, जे जास्त वेळ टिकून राहते आपल्या मेमरीमध्ये त्याला दीर्घकालीन स्मृती म्हणणार, लॉंग टर्म मेमरी, आहे की नाही. वर्षानुवर्ष आपल्याला ती जी काय क्रिया आहे किंवा घडलेली क्रिया आहे ती आपल्याला लक्षात राहतील, त्याला लॉंग टर्म मेमरी म्हणणार. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. मग चला पुढचा प्रश्न बघूया, महत्त्वाचे प्रश्न आपण घेत आहोत मित्रांनो. त्याच्यानंतर VVIMP म्हणजेच आपण अतिशय महत्त्वाचा प्रश्न बघा, बुद्ध्यांक यालाच IQ म्हणतात. IQचा फुलफॉर्म आहे मित्रांनो इंटेलिजन्स क्वोशंट. मोजण्याचे सूत्र काय, म्हणजे IQ मोजण्याचं सूत्र काय आहे. ओके, बुद्ध्यांक मोजण्याचे सूत्र काय आहे, तर मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय अ, मानसिक वय भागिले वास्तविक वय गुणिले 100. ओके, याला मेंटल एज MA असं लक्षात ठेवायचं आहे, MA upon CA into 100. ठीक आहे, अशा पद्धतीने हे IQ मोजण्याचं सूत्र आहे मित्रांनो. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर 9 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे.
समायोजन आताच बघितलं आपण, समायोजन म्हणजेच ॲडजस्टमेंट म्हणजे काय? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, पर्यावरणाशी जुळून घेणे म्हणजेच समायोजन होय, ॲडजस्टमेंट होय. ठीक आहे, जसे पर्यावरण जशी परिस्थिती आहे त्याच्यानुसार जुळून घेणे असं आपण शॉर्टमध्ये म्हणू शकतो. त्याच्यानंतर 10 नंबरचा प्रश्न बघा, व्यक्तिमत्व. व्यक्तिमत्वाला इंग्रजीमध्ये पर्सनॅलिटी म्हणतात. विकासावर कोणता घटक सर्वाधिक प्रभावी टाकतो? मग मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय ब, अनुवांशिकता आणि पर्यावरण. लक्षात ठेवायचं आहे, अनुवांशिकता गुणिले पर्यावरण म्हणजेच काय आहे, तर काय व्यक्तिमत्व, पर्सनॅलिटी असं म्हणू शकता तुम्ही. आणि आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे, अनुवांशिकता आणि पर्यावरण हे व्यक्तिमत्वावर सर्वाधिक प्रभाव टाकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर 11 नंबरचा प्रश्न बघा काय आहे, संरक्षणात्मक यंत्रणा यालाच डिफेन्स मेकॅनिझम म्हणजे काय? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, चिंता किंवा तणावापासून स्वतःचे संरक्षण करण्याची अवचेतन पद्धत म्हणजेच डिफेन्स मेकॅनिझम होय. ओके, लक्षात राहतील. त्याच्यानंतर 12 नंबरचा प्रश्न आहे बघा, बालकेंद्रित शिक्षण. आपल्याला बघा स्क्रीनवरती दिसत आहे बालकेंद्रित शिक्षण म्हणजेच काय, चाइल्ड सेंट्रल एज्युकेशन याचा अर्थ काय? महत्त्वाचे प्रश्न आहे बघा, हा तर अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. बालकेंद्रित शिक्षण याचा अर्थ सांगा. मग मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, मुलांच्या गरजा, मुलांची आवडी आणि त्यांच्या क्षमतेनुसार शिक्षण देणे म्हणजेच बालकेंद्रित शिक्षण होय. ओके, बघा, केवळ शिक्षकाच्या गरजेनुसार शिक्षण देणं हे बालकेंद्रित शिक्षण नाही आहे. त्याच्यानंतर कठोर शिस्तबद्ध शिक्षण देणं हा पण नाही आहे. केवळ अभ्यासक्रमावर लक्ष केंद्रित करणे, फक्त अभ्यासक्रमावर लक्ष केंद्रित केल्याने चाइल्ड सेंट्रल एज्युकेशन आहे का, तर नाही मित्रांनो. ठीक आहे, तर आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मुलांच्या गरजा, आवडी आणि त्यांच्या क्षमतेनुसार शिक्षण देणं म्हणजेच चाइल्ड सेंटर्ड एज्युकेशन होय. ओके, त्याच्यानंतर 13 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, भावनिक बुद्धिमत्ता, याला इंग्रजीमध्ये इमोशनल इंटेलिजन्स म्हणतो आपण, या संकल्पनेचा संबंध कशाशी आहे? ठीक आहे, इमोशनल इंटेलिजन्स या संकल्पनेचा संबंध कशाशी आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी, स्वतःच्या आणि इतरांच्या भावना समजून घेणे आणि व्यवस्थापित करणे म्हणजेच इमोशनल इंटेलिजन्स होय, भावनिक बुद्धिमत्ता होय. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. 14 नंबरचा बघा काय दिलेला आहे, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे बघा, सामाजिक सांस्कृतिक विकास सिद्धांत म्हणजे सोशिओ कल्चरल डेव्हलपमेंट थेअरी ही कोणी मांडली? हा पण अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. सामाजिक सांस्कृतिक विकास सिद्धांत ही थेअरी कोणी दिलेली आहे?
तर मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय ब, लेव वायगोस्की यांनी ही थेरी मांडलेली आहे. समाजाविषयी जर आलं तर मित्रांनो लेव वायगोस्की द्यायचा आहे. संज्ञानात्मक विकासाबद्दल आलं, संज्ञानात्मक पद्धती आली तर जीन पियाजे उत्तर द्यायचं आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे. मग आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय ब, लेव वायगोस्की. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. 15 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे बघा, या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. बघा, अध्यापनातील म्हणजेच टीचिंग सर्वात महत्त्वाचे उद्दिष्ट काय, टीचिंगचे सर्वात महत्त्वाचे उद्दिष्ट काय किंवा अध्यापनातील सर्वात महत्त्वाचे उद्दिष्ट काय, लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्यासाठी हे सर्वात महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याला स्पर्धा परीक्षेशी रिलेटेडच कंटेंट आपल्याला या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतो आणि दररोज फ्रीमध्ये आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळत आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. 16 नंबरचा प्रश्न बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न विचारले, बालमानसशास्त्र म्हणजे चाइल्ड सायकोलॉजी कशाचा अभ्यास करते? बघा, बालमानसशास्त्र कशाचा अभ्यास करते, प्रश्नामध्येच उत्तर आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय ब, बालकांचा जन्म ते किशोर अवस्थेपर्यंतचा विकास म्हणजेच बालमानसशास्त्र होय. महत्त्वाचा प्रश्न आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर 17 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, तर शिक्षणाची संकल्पना म्हणजेच कन्सेप्ट ऑफ एज्युकेशन खालीलपैकी कोणत्या पैलूशी संबंधित आहे? बघा, अतिशय पूर्ण क्वेश्चन महत्त्वाचे आहे. ओके, शिक्षणाची संकल्पना कन्सेप्ट ऑफ एज्युकेशन कोणत्या पैलूशी संबंधित आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, व्यक्तीच्या वर्तनात सकारात्मक बदल घडवणे म्हणजेच कन्सेप्ट ऑफ एज्युकेशन आहे. ओके, व्हेरी IMP प्रश्न आहे. आणि मित्रांनो, तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. दररोज अशाच पद्धतीचे क्वेश्चन आपल्याला पाहायला मिळत आहे. चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. बघा, प्रश्न 18 नंबरचा आहे. बघा, समस्या सोडवण्याची म्हणजेच प्रॉब्लेम सॉल्विंग प्रक्रिया कशाने सुरू होते? बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न, कशाने सुरू होते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे समस्येची ओळख आणि समजून घेणे, तेव्हाच आपल्याला प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येतो, आहे की नाही? समस्या सोडवण्याची जी काही प्रक्रिया आहे तर पहिले समस्या काय आहे ते ओळखून घेणं, त्याच्यानंतर ते समजावून घेणं, समजून घेतल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यावरती सोल्युशन मिळतो. त्यासाठी आपल्याला काय समस्या आहे ते ओळखून घेणं महत्त्वाचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर 19 नंबरचा प्रश्न आहे बघा, अध्ययन अक्षमता म्हणजेच लर्निंग डिसेबिलिटी म्हणजे काय? डिसेबिलिटीवरती एक तरी प्रश्न विचारला जातो. अध्ययन, लर्निंग, लर्निंग म्हणजे काय? शिकणे, त्यालाच आपण अध्ययन म्हणतो. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय बी, शिकण्यात येणाऱ्या विशिष्ट अडचणी जसे की डिस्लेक्सिया. हे बघा, या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे डिस्लेक्सिया. लर्निंग डिसेबिलिटी कोणती आहे? डिस्लेक्सिया म्हणजेच शिकण्यात येणाऱ्या विशिष्ट अडचणी होय. लक्षात ठेवणार मग. चला पुढचा प्रश्न बघूया. 20 नंबरचा काय दिलेला आहे आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे बघा, मनोविश्लेषणात्मक सिद्धांत म्हणजेच ही कोणी मांडली? मनोविश्लेषणात्मक सिद्धांत हे कोणी मांडले? तर मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी, सिगमंड फ्राईड यांनी मांडलेले आहे. मनोविश्लेषणात्मक सिद्धांत जर म्हटलं की काय म्हणायचं आहे? Sigmund Freud. ठीक आहे, लक्षात ठेवाल मग. चला पुढचा प्रश्न बघूया. 21 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे? सकारात्मक बघा स्क्रीनवरती दिसत आहे आपल्याला सकारात्मक पुनरावृत्ती म्हणजेच पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंट म्हणजे काय? बघा महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी, इच्छित वर्तन वाढवण्यासाठी सुखद उत्तेजक म्हणजे स्टिम्युलस जोडणे होय. लक्षात ठेवायचं आहे सकारात्मक पुनरावृत्ती म्हणजे काय. तर याच्यानंतर 22 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. फ्राईडच्या मते व्यक्तिमत्वाचा कोणता भाग आनंद तत्वावर म्हणजे प्लेजर प्रिन्सिपल कार्य करतो? आनंद तत्वावर कार्य करतो कोणता भाग आहे व्यक्तिमत्वाचा असा की ते आनंद तत्वावर कार्य करतो? कोणाच्या मते? तर सिगमंड फ्राईडच्या मते. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर पर्याय ए, ID. ठीक आहे, लक्षात ठेवायचं ID. चला 23 नंबरचा प्रश्न बघूया काय दिलेला आहे स्क्रीनवरती. बघा आपल्याला या ठिकाणी प्रश्न काय केलेला आहे तर सामाजिक शिक्षण सिद्धांत याला सोशल लर्निंग थेरी हे कोणी मांडले असा प्रश्न आपल्याला केलेला आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, अल्बर्ट बंडुरा यांनी केलेले आहे. ठीक आहे, सामाजिक शिक्षण सिद्धांत हे कोणी मांडलं? तर अल्बर्ट बंडुराने मांडलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर 24 नंबरचा प्रश्न आहे काय आहे तर बघा, स्मृतिभ्रंश म्हणजेच काय? स्मृतिभ्रंश म्हणजे काय? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, भूतकाळातील घटना किंवा माहिती विसरणे म्हणजे स्मृतिभ्रंश आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. 25 नंबरचा आहे अध्ययन शैली. ठीक आहे, याला इंग्रजीमध्ये लर्निंग स्टाईल असे म्हणतात. तर अध्ययन शैली म्हणजे काय? काय असणार या प्रश्नाचं उत्तर? पर्याय बी, विद्यार्थ्यांची शिकवण्याची विशिष्ट आणि प्राधान्याची पद्धत म्हणजेच अध्ययन शैली होय. ओके, लक्षात ठेवाल. चला 26 नंबरचा प्रश्न बघूया. 30 प्रश्न आपल्याला बघायचे आहे. 26 नंबरचा प्रश्न आहे बघा, आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवरती दिसत आहे संज्ञानात्मक विसंगती म्हणजेच कॉग्निटिव्ह डिझोनन्स म्हणजे काय? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ब, दोन किंवा अधिक विसंगती विचार किंवा विश्वासांमुळे उद्भवणारा मानसिक ताण म्हणजे संज्ञानात्मक विसंगती होय. ओके, त्याच्यानंतर 27 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे तर खालीलपैकी कोणते व्यक्तिमत्व मापनाचे प्रक्षेपण तंत्र आहे? यालाच आपण प्रोजेक्टिव्ह टेक्निक म्हणणार. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर? पर्याय ब, रोशार्क इंकब्लॉट चाचणी.
काय आहे? रोशार्क इंक ब्लॉट चाचणी. ठीक आहे, लक्षात ठेवाल. चला पुढचा प्रश्न बघूया. 28 नंबरचा काय दिलेला आहे बघा. समस्याप्रधान वर्तन म्हणजेच काय? प्रॉब्लेमॅटिक बिहेवियर. ठीक आहे, इंग्रजीमध्ये असं म्हणणार आपण. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, व्यक्तीला किंवा इतरांना त्रास देणारे वर्तन म्हणजेच समस्याप्रधान वर्तन. लक्षात ठेवाल. चला पुढचा प्रश्न बघूया. 29 नंबरचा काय दिलेला आहे बघा. महत्त्वाचा प्रश्न आहे, अतिशय महत्त्वाचा आहे, परीक्षेला विचारला जाणारा प्रश्न आहे बघा. बालकांचे हक्क म्हणजेच काय, तर याला इंग्रजीत चाइल्ड राईट म्हणणार आपण. कोणत्या आंतरराष्ट्रीय संघटनेने घोषित केले आहे? बालकाचे हक्क हे कोणत्या आंतरराष्ट्रीय संघटनेने घोषित केलेले आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी, युनिसेफ. लक्षात ठेवायचं आहे युनिसेफ. त्याच्यानंतर आजच्या सेशनचा शेवटचा प्रश्न आहे 30 नंबरचा प्रश्न. शिक्षण मानसशास्त्र एज्युकेशनल सायकोलॉजी प्रामुख्याने कशाचा अभ्यास करते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी, शिक्षण आणि शिकवण्याच्या प्रक्रियेला मानवी वर्तन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑलवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. ठीक आहे, आणि मित्रांनो, आपल्या टेलिग्राम ग्रुपला तुम्ही जॉईन झाले नसाल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक आपण त्या ठिकाणी टाकलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड क्लासची लिंक आणि सोबतच आपल्या क्लासची PDF आपण त्या ठिकाणी टाकत असतो. त्यासाठी आत्ताच आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचा आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. दररोज अशाच पद्धतीने आपल्याला शिकायला मिळत जाईल. ठीक आहे मित्रांनो, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.